सन्माननीय जगदीश ओव्हाळ साहेबांना मी विनंती करतोय की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून आपण कार्यक्रमाची सुरुवात करावी. दीप प्रज्वलित करत आजच्या कार्यक्रमाला सुरुवात होतीये. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलित करत आजच्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. मी सर्व युवकांना विनंती करेन की आपल्या सर्वांची आसन व्यवस्था केलेली आहे, आपण सर्वांनी बसून घ्यावं. सन्माननीय अमोलजी उघाडे साहेब यांच्या शुभ हस्ते प्रास्ताविकेच्या समोर देखील पुष्प वाहून आणि त्याचबरोबर दीप प्रज्वलित करत आजच्या कार्यक्रमाची सुरुवात. बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना सांगितलं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षणाच्या माध्यमातून एक सामाजिक परिवर्तन. सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी आश्वस्त व्हावं. सन्माननीय संदीपजी बनसोडे आपणास विनंती आहे की आपण सर्वांना सन्माननीय आनंदजी सुतार साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं देखील मनपूर्वक असं सहर्ष स्वागत आहे. आपल्या नवी मुंबई नगरीला लाभलेलं एक कार्यकुशल व्यक्तिमत्व, नवी मुंबई नगरीमध्ये एक सामाजिक परिवर्तन घडवून आणणारे अनोखे व्यक्तिमत्व सन्माननीय आनंदजी सुतार साहेब यांचं देखील सन्माननीय बाबा नाईक साहेब आपणास विनंती करतोय, आपण देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्याचबरोबर भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेची प्रत यांच्या समोर पुष्प वाहून विनम्र अभिवादन करायचं आहे. मान्यवर महोदय हे विनम्रपूर्वक अभिवादन करताना आपल्या सर्वांना दिसत आहेत. त्याचबरोबर संदीप उन्नीकृष्णन आणि त्याचबरोबर तुकारामजी ओंबळे, शहीद अशोक कामटे या वीरांना विनम्रपूर्वक अभिवादन केलं जाईल आणि तदनंतर मान्यवरांचं आगमन मंचावरती होईल आणि तदनंतर प्रास्ताविकेचं वाचन आणि प्रमुख मार्गदर्शक आदरणीय जगदीश ओव्हाळ साहेब यांचं मार्गदर्शन आपल्या मंचाच्या माध्यमातून आपल्या सर्वांना होईल. सातत्यानं ठेवली जातात आणि वैचारिक मेजवानी ही वैचारिक व्यक्तींकरता ठेवली जाते. अशा वैचारिक मेजवानीचे सम्राट म्हणून ज्यांच्याकडे ओळखलं जातं, शब्द सरिता ज्यांच्या कमळमुखातून सातत्यानं बरसत जाते आणि प्रखर असे विचार महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, माता भीमाई, विश्वशांतीदूत तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा बसवेश्वर अशा विविध विचारवंताचे विचार हे आदरणीय ओव्हाळ साहेबांच्या माध्यमातून आपल्या सर्वांना पाहायला भेटणार आहेत, ऐकायला भेटणार आहेत. सन्माननीय आनंदजी सुतार साहेब आलेले आहेत. अशा सर्वच सन्माननीय ओव्हाळ साहेबांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण केला जातोय.
हे या ठिकाणी पुष्प वाहून दीप प्रज्वलित करत विनम्र अभिवादन करत आहेत. राजरत्न ग्रुप सेक्टर 2 ऐरोलीच्या वतीनं पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करतोय. खऱ्या अर्थानं लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांचे विचार आपल्या सर्वांमध्ये मान्यवरांचा शुभ सन्मान या ठिकाणी केला जात आहे. जोरदार अशा टाळ्यांचा गजर करूया. आदरणीय जगदीश ओव्हाळ साहेब यांच्या शुभ हस्ते भारतीय संविधानाची प्रत देत सन्माननीय विक्रमजी ढेपे आणि त्याचबरोबर सन्माननीय निलेशजी कांबळे या युवकांच्या शुभ हस्ते आदरणीय जगदीश ओव्हाळ साहेबांचा शुभ सन्मान. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सन्माननीय आनंदजी सुतार साहेब.
सचिन.
सर्वांचे लाडके खासदार सन्माननीय माजी खासदार करूया आदरणीय डॉक्टर संजीवजी नाईक साहेब. आदरणीय संजीवजी नाईक साहेब यांचा शुभ सन्मान आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं होतोय. सन्माननीय विक्रमजी आपणास विनंती करतोय की आपल्या शुभ हस्ते आदरणीय डॉक्टर संजीवजी नाईक साहेब यांचा शुभ सन्मान आपण करावा. भारतीय संविधान पांघरून देऊन आणि त्याचबरोबर भारतीय संविधानाची प्रत आदरणीय डॉक्टर संजीवजी नाईक साहेब यांना देऊन आदरणीय नाईक साहेबांना या ठिकाणी शुभ सन्मानित केलं जात आहे. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, महात्मा फुलेंचा.
सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्व निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः वापरण्यात अर्पण करत आहोत.
जय हिंद. भारतीय संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. करकरे, शहीद अशोक कामटे, संदीप उन्नीकृष्णन आणि त्याचबरोबर तुकारामजी उंबळे आणि कळत न कळत ज्या जीवांचा जीव गेला या सर्वांनाच विनम्र अभिवादन.
तरुण मुलांचा ग्रुप आहे. त्या ग्रुपमधील माझे सगळे भावंड त्यामध्ये हिरिरीने काम करणारे ढेपे दादा आणि त्यांच्या सगळ्या मित्रांचा समूह, एक तरुण पोरांचा समूह काय करतो?
गावामध्ये व्याख्यानाला गेलो, कॉलेजामध्ये व्याख्यानाला गेलो, तेव्हा अनेक तरुण पोरं मला म्हणतात की या सगळ्या महापुरुषांनी त्यांच्या त्यांच्या काळात कार्य केलं, मग या सगळ्या कार्याचं पूर्णत्व कुठे येतं हा प्रश्न नव्या पिढीला पडतो. आणि मग या नव्या पिढीला उत्तर देताना मला म्हणावं वाटतं, मृतप्राय झालेल्या कोट्यवधी जीवात भरला ज्यांनी नवा प्राण, मृतप्राय झालेल्या कोट्यवधी जीवात भरला ज्यांनी नवा प्राण, मनुवादाविरोधात ते लढले होऊन बेभान, काळारामाला घाम पडून चवदार पाड्याला आग लावून पेटवलं ज्यांनी मनुस्मृतीचे प्रत्येक पान. त्यांच्या समोर झुकते या देशातील नव्हे तर जगातील प्रत्येकाची मान, कारण त्यांनीच दिलं या देशाला जगातलं सर्वोत्तम असं भारतीय संविधान. अशा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा शतशः प्रणाम, माझा शतशः प्रणाम. कारण या आपल्या सगळ्या महापुरुषांना, सगळ्या महामानवांना एक अभिप्रेत असणारा नवा समाज निर्माण व्हावा या जगातील प्रत्येकाची मान, कारण त्यांनीच दिलं या देशाला जगातलं सर्वोत्तम असं भारतीय संविधान. अशा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना माझा शतशः प्रणाम, माझा शतशः प्रणाम. कारण या आपल्या सगळ्या महापुरुषांना, सगळ्या महामानवांना एक अभिप्रेत असणारा नवा समाज निर्माण व्हावा यासाठी अशा प्रकारचं संविधान या देशाला देतात. आणि म्हणून मला वाटलं की ज्याप्रमाणे एखाद्या माणसाचा नवा जन्म होतो, तो एखाद्या संकटातून बाहेर येतो, तावून सुलाखून बाहेर येतो आणि त्यातून वाचतो आणि आपण म्हणतो की त्याचा नवा जन्म झाला. काय झालं त्याचं? त्याचा नवा जन्म झाला, तो पुन्हा नव्याने जगायला लागला, आम्ही सगळे म्हणतो. मग या देशाचा नवा जन्म कधी झाला हा प्रश्न जर मला कोणी विचारला तर मला त्याला सांगावं वाटतं की या देशाचा नवा जन्म झाला तो या देशात ज्या दिवशी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संविधान निर्मात्याने दिलेलं संविधान ज्या दिवसापासून लागू झालं त्या दिवसापासून या देशाचा नवा जन्म झाला आणि या देशातली माणसं नव्याने जगू लागली. कारण त्या संपन्नता आली, हे सगळं आज आम्हाला मिळालं. हे सगळं एका बाजूला मी जेव्हा पाहत असतो तेव्हा ते पाहिल्यानंतर जेव्हा मी वाचतो तेव्हा मला फक्त या 70-80 वर्षाआधीचा इतिहास जेव्हा आठवतो तेव्हा माझ्या अंगावर शहारे येतात, माझ्या डोळ्यात पाणी येतं. कारण मला साताऱ्याच्या शाळेत गेलेला तो मुलगा आठवतो. तो मुलगा शाळेत जातो आणि वर्गाच्या बाहेर बसतो आणि वर्गाच्या बाहेर बसलेला तो मुलगा वर्गाच्या बाहेर बसून वर्गात गुरुजी फळ्यावर काय शिकवतात ते बघतो आणि ते लिहून घ्यायचा प्रयत्न करतो, ते शिकण्याचा प्रयत्न करतो आणि तो मुलगा वर्गाच्या बाहेर बसून शिकत असतो. तो वर्गाच्या बाहेर बसून शिकणारा मुलगा जेव्हा दुपारची सुट्टी होते ना तेव्हा इतर मुली भाकरी खातात, भाकरी खाऊन पाणी प्यायला त्या माठाजवळ जातात, धावत जातात, माठातलं पाणी घेतात, पिताय, पण हा मुलगा जेव्हा भाकरी खातोय तेव्हा त्या भाकरीचे तोटरे जेव्हा त्याच्या गळ्यात बसतात, घशात बसतात, तेव्हा तो मुलगा धावत धावत त्या माठापर्यंत जातो, पण त्याला माठाला हात लावता येत नाही, कारण त्याला माठाला हात लावायला परवानगी नाहीये. तो मुलगा वाट बघतोय कुणीतरी येईल, माझ्या वंगळीत पाणी ओतेल आणि मला पाणी प्यायला मिळेल. एक दिवशी गुरुजी फळ्यावरती प्रश्न लिहितात, मुलांनो मला सांगा, अशा कोणत्या गोष्टी आहेत, अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या तुम्हाला दिसतात पण त्याला तुम्ही हात लावू शकत नाही? वर्गातली मुलं वेगवेगळी उत्तरं देतात. गुरुजी चंद्र, सूर्य, तारे, उंच झाड, झाडावरचा नारळ. गुरुजी एवढ्यात बाहेर बघतात आणि बाहेर बसलेल्या एका चिमुकल्याच्या मुलानं हात वर केलाय. गुरुजी म्हणतात, अरे सांग भिवा, तुला काय सांगायचंय? बारका भिवा उठून उभा राहतोय आणि बालेदारपणे उभा राहिलेला भिवा उत्तर देतोय, गुरुजी या शाळेतला हा पाण्याचा माठ मला रोज दिसतो, पण मला याला हात लावता येत नाही. गुरुजी, गुरुजी तुम्हीही मला वर्गात जाताना आणि येताना रोज दिसता, पण तुम्हालाही मला हात लावता येत नाही. गुरुजी, बारक्या भिवानं दिलेली उत्तरं विज्ञानाची उत्तर नव्हती, भूगोलाची उत्तर नव्हती, तर तत्कालीन समाज व्यवस्थेच्या तोंडात सणसणीत मारलेली चपराक होती. हे गुरुजींना कळलेलं होतं. ही समाज व्यवस्था गुरुजींना कळलेली होती, कारण गुरुजी बघत होते की हा पोरगा पाणी प्यायला धावत जातो, उभा राहतो, पण त्याला पाणी पिता येत नाही. बांधवांनो, आम्हाला या गोष्टी आजपर्यंत अनेकांनी सांगितल्या, आम्ही वाचल्या, इतिहासात आम्हाला वाचता आल्या, आम्ही आजपर्यंत वाचत आलो. पण या जगदीश ओव्हळने मागचे 15 वर्ष महाराष्ट्राच्या, या देशाच्या कानाकोपऱ्यात हे सांगितलं. पण मला नव्या पिढीला याच्या पलीकडचे, याच्या पुढचे बाबासाहेब सांगायचे, जे बाबासाहेब आम्हाला खऱ्या अर्थानं आता समजून घ्यावे लागतील. ते संविधान निर्माते बाबासाहेब समजून घेताना आम्हाला कळलं पाहिजे, ज्या मुलाला वयाच्या 7व्या 8व्या वर्षी पाणी प्यायला मिळत नाही त्याला त्या ठिकाणी समानता असमानता काय आहे ते कळतं आणि त्या ठिकाणी त्याला अस्पृश्यता छळते. तोच मुलगा आपल्या वयाच्या पुढे फक्त 30व्या 32व्या वर्षी या देशाच्या आणि जगाच्या इतिहासातलं पाण्यासाठीचा पहिला सत्याग्रह या ठिकाणी चवदार तळ्याला करतो. तो मोटिवेशनल सिम्बॉल आम्हाला कळला पाहिजे. तो मोटिवेशनल सिम्बॉल आम्हाला कळलंय. म्हणतात, अरे जेव्हा या गावगाड्यातली बहुजनांची पोरं जेव्हा शिकतील, पोरी जेव्हा शिकतील, तेव्हा हे ब्राह्मण्यवादी साहित्य ते जाळून टाकल्याशिवाय राहणार नाही. हे महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात. हे मी नाही म्हणत, हे महात्मा ज्योतिराव फुले म्हणतात आहे. ते महात्मा ज्योतिराव फुले तेव्हा सांगतात आहे आणि त्यांच्याच विचारावर चाललेला त्यांचाच एक विद्यार्थी महात्मा ज्योतिराव फुले यांचा शब्द पूर्णत्वास नेतो आणि ते साहित्य जे माणसाचं माणूसपण नाकारतं, ते माणसाला गुलाम ठरवतं, जे स्त्रियांचं माणूसपण नाकारतं, त्या स्त्रिया म्हणजे फक्त महारांच्या घरच्या नाही, तेव्हाच्या महार, मांग, ढोर, चमार, पाटील, कुणबी, मराठा, ब्राह्मण सगळ्यांच्या घरच्या स्त्रियांचं माणूसपण नाकारणारं जे साहित्य होतं ते साहित्य म्हणजे मनुस्मृती होतं. त्या मनुस्मृतीला जाळण्याचं काम तो महामानव करतो, ते म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्या मनुस्मृतीचं दहन सहस्रबुद्धे यांच्या हस्ते त्या रायगडाच्या भूमीमध्ये महाडला केलं जातं.
हे मनुस्मृती नाकारणं हे सांगणं आज गुन्हा व्हावा अशी परिस्थिती निर्माण झाली. हे सांगण्याची भीती वाटावी अशी परिस्थिती आज निर्माण झाली. ती मनुस्मृती चांगली होती अशी म्हणणारी माणसं आज आजूबाजूला दिसावी अशी परिस्थिती आज निर्माण झाली. मग माझ्यासारख्या एखाद्या पोराने काय सांगावं, बाबासाहेब, शिवराय, फुले काय सांगावे आणि काय संविधान आहे म्हणावं ह्या देशामध्ये, अशी परिस्थिती आज निर्माण व्हावी अशी वेळ आलेली आहे. आणि तरी आमच्यासारखी माणसं मरणाला न घाबरता आम्ही बोलत राहू, कारण आम्ही भीमाचे छावे आहोत, आम्ही शिवरायांचे छावे आहोत, आम्ही महात्मा फुलेंच्या विचारांचे वारसदार आहोत. ही घाबरणारी अवलाद नाहीये, ही विचारांवर जगणारी अवलाद आहे. हे विचारांचं बाळकडू आम्हाला छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातून, महात्मा फुले यांच्या साहित्यातून आणि बाबासाहेबांच्या संविधानातून मिळालेलं आहे, हे आम्हाला या ठिकाणी ठणकावून सांगायचं आहे. आणि मला हे आज या ठिकाणी संविधानाची 75 वर्ष साहेब आपण साजरी करतो, तुमच्यासारखा संसद गाजवणारा माणूस आज या विचारपीठावरती आहे, ज्यांनी या ठिकाणी या भागातले प्रश्न मांडण्याचं काम संसदेमध्ये केलं. आणि या संसदेमध्ये प्रश्न मांडायचे असतात हे आम्हाला कुठून कळत आहे, तर संसद ज्या माणसाला सलाम करते त्या माणसांच्या विचारांमधून कळतं. आणि मला आज या ठिकाणी या इतक्या महत्वाच्या विचारपीठावरून हे मनुस्मृती बोलावं लागतं. म्हणतात तुम्ही का मनुस्मृती सांगता, त्याचं नावच घेऊ नका. अनेक लोक म्हणतात ते वादग्रस्त आहे, ते बोलू नका. बांधवांनो, जी माणसं आपला इतिहास विसरतात ती माणसं नवा इतिहास निर्माण करू शकत नाही, हे या महामानवाने सांगितलं. आणि मनुस्मृती हा आमचा इतिहास नाहीये, परंतु मनुस्मृती जाळली हा आमच्या बापाचा इतिहास आहे. आणि तो इतिहास का सांगायचा, तर तो इतिहास यासाठी सांगायचा की आज आम्ही जर संविधानाची 75 साजरी करतोय तर मनुस्मृती जाळताना एक विचार त्या माणसाच्या मनात आहे. मनुस्मृती जाळून मला नवं उत्तर द्यायचंय, ते उत्तर म्हणजे संविधान आहे. आणि मनुस्मृतीचा दुसरा पर्याय संविधान आहे. म्हणून संविधानाचा दिन, संविधानाची मिरवणूक याच्या आधी आम्हाला समजून घ्यावं लागेल संविधान का आणलंय. कारण मनुस्मृतीला पर्याय देण्याचं काम, मनुस्मृती जाळून मला नवं उत्तर द्यायचंय, ते उत्तर म्हणजे संविधान आहे. आणि मनुस्मृतीचा दुसरा पर्याय संविधान आहे. म्हणून संविधानाचा दिन, संविधानाची मिरवणूक याच्या आधी आम्हाला समजून घ्यावं लागेल संविधान का आणलंय. कारण मनुस्मृतीला पर्याय देण्याचं काम या संविधान निर्मात्यानं केलं. आणि मनुस्मृती ही मानवता नाकारणारी, माणसाचं माणूसपण नाकारणारी आहे ना, तर माणसाचं माणूसपण जगवणारा संविधान मी देतो, हे या महामानवानं सांगितलं. आणि ते संविधान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान
टाळ्यांचा गजर करूया. पोलीस सब इन्स्पेक्टर, पोलीस उपनिरीक्षक यापदी महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशनच्या वतीनं निवड झालेला आपल्या airoli सेक्टर 2चा बाळासाहेब ठाकरे अभ्यासिका केंद्रातील आदर्श विद्यार्थी दत्तात्रय सुभाष आव्हाड यांचा शुभ सन्मान आज या ठिकाणी होतो. सर्वांनी या ठिकाणी उपस्थित दर्शवली याबद्दल आपल्या सर्वांचंच मनपूर्वक असा हार्दिक आभार व्यक्त करून आजचा कार्यक्रम पूर्णत्वास झाला.
नायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की.